कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा शहरासाठी अभिमानास्पद ठरलेले डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृह पुन्हा एकदा नाट्यकर्मी आणि रसिकांच्या सेवेत रुजू झाले आहे. या नूतनीकरण केलेल्या सभागृहाचे लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या हस्ते शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी एका दिमाखदार सोहळ्यात पार पडणार आहे. यावेळी मराठी चित्रपटसृष्टीचे सुपरस्टार भरत जाधव आणि हिंदी दाक्षिणात्य चित्रपटांमधील लोकप्रिय अभिनेते सयाजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त रोहेकरांसाठी पाच दिवसांच्या नाट्य आणि संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अत्याधुनिक ध्वनी यंत्रणा आणि आकर्षक रोषणाईने सजलेल्या रंगमंचावरती ही कला सादर केली जाणार आहे. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे.
त्या वास्तूच्या संदर्भात सांगायचं झालं तर आज तिथे अत्याधुनिक पद्धतीची साऊंड, लाईट ही व्यवस्था आपण केलेली आहे. तिथं बसण्याची आसन व्यवस्था आहे, ती आधी आठशेच्या आसपासची होती, आता सुमारे आठशे पंचवीस ते आठशे तीस प्रेक्षक एका वेळेला एखादा कार्यक्रम पाहता त्यांना येईल अशा प्रकारची आसन व्यवस्था आपण करण्यात आलेली आहे. मुंबई, पुणा किंवा इतर महानगरामध्ये जशा प्रकारचं नाट्यगृह असतं किंवा ऑडिटोरियम असतं त्यात तोलामोलाचं आज क वर्ग नगरपालिका जेवढ्या आपल्या महाराष्ट्रात आहेत त्याचं स्वतःचं हक्काचं सुसज्ज असं नाट्यगृह आपल्याला आपल्या सेवेसाठी बारा तारखेपासून उपलब्ध होत आहे. त्यालाच धरून आपण वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा ठेवतोय. ताईंनी पुढाकार त्याच्यामध्ये घेतला आणि उद्घाटन होऊन महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कलाकारांना, नाट्यक्षेत्रात काम करत असलेल्या लोकांना सुद्धा या बाबतीतली माहिती व्हावी याकरता आपण पाच दिवस बारा ते साधारण सोळा तारखे बा सतरा तारखेपर्यंत आपण नाट्य महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण आयोजित केलेला आहे.